Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
या घडीची सर्वात मोठी breaking news Nagar news twenty four मध्ये.
नगर शहरातील पर्यटक तृतीयपंथी अडकले जम्मू काश्मीरमध्ये. काजल गुरूंची थेट प्रशासनाला हाक, आमचे जीव वाचवा. जम्मू काश्मीरमधील श्रीनगर येथे Ahilyanagar शहरातील तृतीयपंथी समाजाचे अध्यक्ष काजल गुरु आपल्या चार सहकाऱ्यांसह आणि धुळे येथील दोन तृतीयपंथीयांसह अडकून पडले आहेत. वैयक्तिक कामासाठी गेलेले असताना श्रीनगरमध्ये अचानक लागलेल्या कर्फ्यूमुळे ते अब्दुल्ला मेहल परिसरात अडकल्याची माहिती समोर आली आहे. संपूर्ण संपर्क यंत्रणा कोलमडली असून कोणाशीही संवाद होऊ शकत नाही. परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर बनत चालली आहे. काजल गुरु यांनी थेट प्रशासनाला आवाहन करत सांगितले की आम्ही संकटात आहोत, कृपया आमचे प्राण वाचवा. त्यांनी आमदार संग्राम जगताप यांच्याकडेही मदतीची विनंती केली आहे. मात्र अद्याप कोणतीही ठोस मदत मिळाली नाही. अन्न, पाणी आणि औषधांचा तुटवडा जाणवत असून आमच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे, असा संतप्त सूर त्यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी काजल गुरु अहमदनगर Ahilyanagar मधून बोलते. आम्ही जम्मू काश्मीरला काही कारणास्तव कामाने आलो, पण कार जे दहशतवादी हल्ला झाला त्या हल्ल्यानंतर तिथं बिकट परिस्थिती झालेली आहे. इथं सगळं बंद आहे, प्लेनचे तिकीट भेटेना, पोलीस आम्हाला बाहेर जाऊन देना. आम्ही एका रूममध्ये अडकलेलो आहे. तरी महाराष्ट्र शासनाने व प्रशासनाने आम्हाला मदत करावा. जे आमचे संग्राम भैया जगताप आहेत, आमचे आमदार, त्यांना पण आमची कळकळीची विनंती, त्यांनी आम्हाला मदत पाठवावी व आम्हाला इथून घेऊन जावी ही नम्र विनंती. नमस्कार. आमच्याकडे धुळ्याची आमची पार्वती आहे, त्यांचा एक चेला आहे आणि आम्ही नगरचे चार जण आहेत. आम्हाला इथं सहकार्य करावा ही प्रशासनाला आणि शासनाला आमची विनंती आहे. आणि भैया, तुम्ही आमच्याकडे लक्ष घाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.